जय महाराष्ट्र बंधूंनो, गंगथडीच्या काठाची जी काही गावं आहेत त्या सर्व बांधवांना विनंती करतो, पाऊस वाढतच चाललेला आहे. आपण घरी सुरक्षित राहावं, शेताकडे वगैरे जाऊ नये. अशा परिस्थितीमध्ये नाला ओलांडायचे प्रयत्न करू नये. तसे आपण सर्व NDRFच्या टीमला वगैरे तर रेडी ठेवलेला आहे, पण ती पाळी आपल्यावर कोणावर येऊ नये. मोठ्या प्रमाणामध्ये पुलावरून पाणी जात आहे, वड्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्याला एक विनंती आहे की आपण जरा घरी सुरक्षित ठिकाणी राहावं. सगळ्या आपल्या बांधवांना सांगावं की आजच्या दिवस शेताकडे नाही गेलं तरी चालेल. जिथं नाला, नदी काही ओलांडायचं काम पडत असेल अशा ठिकाणी आपण जाऊ नये अशी आपल्या सगळ्याला विनंती करतो. सुरक्षित राहा, आपली स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या लहान असलेल्या माणसाची काळजी घ्या, एवढी आपल्याला विनंती करतो. जय महाराष्ट्र.